प्रामाणिकपणे सांगतो, मंचावर असलेल्या सगळ्या दिग्गजांचं मार्गदर्शन बोटाला धरून ही माणसं शिकवणार आहेत. लहान पोरग जेव्हा चालायला लागतं ना माझ्या भावांनो, तेव्हा लहान पोरग आधी चालत नाही, लेकराला आपण म्हणतो बोट धर, पावलं टाकायला शिकवतो. ती ही सगळी माझी वडीलधारी माणसं आहेत आणि त्यांनी माझं बोट धरण्यावर माझा सगळ्यांवर विश्वास आहे. आणि म्हणून सांगतो, ही निवडणूक, या लोकसभा मतदारसंघातली निवडणूक ही जनतेची निवडणूक आहे. 5 वर्ष तुमच्या झालेल्या अपेक्षा भंगाची निवडणूक आहे, 5 वर्ष तुम्हाला मिळालेल्या चटक्यांची निवडणूक आहे. आणि त्यामुळे फक्त शिरूरच नाही, जिथं कुठं पाहुणे मंडळी असतील, जिथे कुठं मित्रमंडळी असतील, त्या प्रत्येक ठिकाणी आजपासून काम करायला सुरुवात करा. त्या प्रत्येकाला सांगायला सुरुवात करा की भावांनो, आता विषय सरळ आहे, परिवर्तन हे अटळ आहे, भाकरी ही फिरवलीच पाहिजे, ती तुम्ही फिरवाल. ही निवडणूक माझ्या घरची माणसं म्हणून तुम्ही सगळे हाती घ्याल, या तुमच्या सगळ्यांच्या विश्वासावर थांबण्यापूर्वी पुन्हा एकदा दिलेल्या शब्दाची आठवण करून देतो. कोणी येईल काही सांगेल, परवा मालेगावच्या कार्यक्रमात सांगितलं, छत्रपती संभाजी महाराजांची मालिका पूर्ण झाल्यानंतर हा अमोल कोल्हे मालिका विश्वातून निवृत्ती घेणार आणि सर्व काळ तुमच्या सेवेसाठी उपस्थित असणार. तसा दुसरा शब्द देतो माझ्या बैलगाडा मालकांना, ज्या दिवशी बैलगाडा शर्यत सुरू होईल त्या दिवशी हा तुमचा पठ्ठ्या पहिल्या बारी मोर घोडी धरणार म्हणजे धरणार, हा शब्द देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय राष्ट्रवादी.